हसन मुश्रीफ यांनी शरद पवारांना खूप छळलंय, शून्य प्रहरमध्ये बोलले समरजित घाटगे. देशी गायी राज्यमाता गोमाता म्हणून घोषित, देशी गायींच्या चाऱ्यासाठी मदतीचा निर्णय, राज्य मंत्रिमंडळातील निर्णय. सोमनाथ अतिक्रमण मुक्तीचा संघर्ष वेगात, बुलडोझरनं जमीनदोस्त केल्या अनधिकृत मशिदी, गुजरात सरकारची धडाकेबाज कारवाई. राज्यात शिक्षक पदांची निर्मिती, कोतवालांच्या मानधनामध्ये वाढ, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय. सिंधुदुर्गामध्ये शिवबाठा नेत्यांचा राडा, ठेकेदाराच्या सुरक्षा रक्षकाला मारहाण, पंचायत समितीच्या बांधकाम ठेकेदारीवरून मारहाण. बांगलादेशी घुसखोर बनली महाराष्ट्रामध्ये अश्लील अभिनेत्री, उल्हासनगर पोलिसांमुळे उघड झाला धक्कादायक प्रकार, अश्लील अभिनेत्री बना शेख बनली रिया अरविंद बर्डे. नगरच्या नामांतराचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर, अहिल्यानगर नको अहमदनगरच पाहिजे, शरद पवार यांच्यासमोर मुसलमानांच्या घोषणा. आचारसंहितेपूर्वी आरक्षण द्या, अन्यथा तुम्हाला निवडणुका घेता येणार नाही, तुम्हाला पश्चाताप होणार, जरांगेंचा सरकारला थेट इशारा. आणि धारावीतील मशिदीचं अनधिकृत बांधकाम पाडण्यास सुरुवात, मशिदीच्या विश्वासांचा पुढाकार, भाजपाच्या पाठपुराव्याला यश.